विद्यार्थी मित्र हो, इयत्ता 9वी विषय मराठी. आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्र. 14 आदर्शवादी मुळगावकर या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामध्ये प्रश्न 1 आहे, योग्य उदाहरण लिहा. त्यामध्ये एक कृती दिलेली आहे, मुळगावकर यांचा आदर्शवाद. याचं उदाहरण आहे टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. दुसरी कृती दिलेली आहे, मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी. याचे उदाहरण आहे वृक्षपेढी स्थापन केली. प्रश्न दुसरा आहे, आकृती पूर्ण करा. मुळगावकर यांचे गुणविशेष. पहा, आदर्श, सचोटी, सज्जनपणा, कार्यक्षमता हे मुळगावकर यांचे गुणविशेष आहेत. मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता, त्याच्यामध्ये आपण चार प्रकारे हे मुद्दे मांडू शकतो. थोड्याच दिवसांत देशी बनावटीची मालमोटार तयार करण्याची सरकारची अट पूर्ण केली. उत्पादनाच्या दर्जाबाबत कमतरता खपवून घेतली नाही. सर्व थरांतील तंत्रज्ञ घडवण्याचे कर्तव्य पार पाडले. कारखाना अवाढव्य वाढवून तो हाताबाहेर जाऊ दिला नाही. अशा पद्धतीनं मुळगावकर यांची कर्तव्यदक्षता आपल्याला दिसून येते. प्रश्न तिसरा आहे, खाली काही उदाहरणे दिली आहेत. या उदाहरणांवरून मुळगावकरांच्या व्यक्तिमत्वाचे तुम्हाला जाणवलेले पैलू लिहा. अ, मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य. आता आपल्याला व्यक्तिमत्वाचे त्यांच्या जाणवलेले हे पैलू आहेत या कृतीतून. 1 सहानुभूती, 2 अनुकंपा, 3 मूलभूत सुधारणांवर भर देणारी दृष्टी. आकृती आहे याच्यामध्ये आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेले निर्णय. 1 दूरदृष्टी, 2 आदर्शवाद, 3 गुणवत्ता सुधारणेसाठीची तळमळ. प्रश्न चौथा आहे, वैशिष्ट्ये लिहा. त्याच्यामध्ये अ आहे लंडनच्या स्थापत्य विषयाची पदवी. आता याचं वैशिष्ट्य काय आहे, तर लंडनच्या पदवी परीक्षेच्या अभ्यासक्रमात पुस्तकी शिक्षण होतेच, त्याचबरोबर प्रत्यक्ष कारखान्यात काम करावे लागे, मगच पदवी मिळत असे. आकृती आहे टेल्कोचा पुण्यातील कारखाना. याचे वैशिष्ट्य आहे उत्पादन व व्यवस्थापन या दोन्ही दृष्टींनी कारखाना पहिल्या दर्जाचा आहे, हा लौकिक मिळाला. तिसरी कृती आहे टेल्कोची परंपरा. त्याचं वैशिष्ट्य आहे सर्व प्रकारचे व्यवस्थापक कारखान्यात रोज फेरी मारत असत, ही टेल्कोची परंपरा होती. ही कृती आहे टेल्कोची मालमोटार. याचं वैशिष्ट्य आहे टेल्कोची मालमोटार पहिल्या दर्जाची बनली व त्यात सतत सुधारणा होत गेली. प्रश्न पाचवा आहे, खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. त्याच्यामध्ये अकृती दिलेली आहे, सौम्य प्रकृतीच्या मुळगावकरांना प्रसंगी कठोर निर्णय घेणे शक्य होत असे. इथे आपल्याला कठोर हा जो शब्द अधोरेखित करून दिलेला आहे, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द लिहून वाक्याचा अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहायचं आहे. पहा, सौम्य प्रकृतीच्या मुळगावकरांना प्रसंगी सौम्य निर्णय घेणे शक्य होत नसे, म्हणजे कठोर या शब्दाचा सौम्य हा विरुद्धार्थी शब्द घेतलेला आहे व अर्थ न बदलता आपण वाक्यामध्ये बदल केला आहे.
आ वाक्य आहे, मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते. आता अर्थातच अबोलला विरुद्धार्थी शब्द आहे बोलक्या, तर मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे नव्हते. पुढे ई कृती आहे, मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात मंदीची लाट होती. मंदीचा विरुद्धार्थाचा शब्द आहे तेजी, पण इथे आपण भरभराट हा शब्द आपल्याला जास्त योग्य ठरेल. मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात भरभराटीची लाट नव्हती. आणि दीर्घ ई कृती आहे, मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते. आता असमाधानीला विरुद्धार्थी शब्द आहे समाधानी. मुळगावकरांचे जीवन समाधानी होते. अशा पद्धतीनं आपण या कृती पूर्ण केल्या. प्रश्न सहावा आहे, अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठातून शोधून लिहा. त्याच्यामध्ये अकृती दिलेली आहे, यशने आहाराकडे दुर्लक्ष केल्यामुळे तो वारंवार आजारी पडत होता. आता दुर्लक्ष केल्यामुळे या वाक्प्रचाराचा अर्थाचा, या वाक्प्रचाराच्या अर्थाचा जे काही वाक्प्रचार पाठामध्ये आलेला आहे तो कोणता आहे, तर अर्थातच हेळसांड करणे. तर इथे हे वाक्य या प्रकारे लिहिता येईल, यशने आहाराकडे हेळसांड केल्यामुळे तो वारंवार आजारी पडत होता. आ वाक्य दिलेलं आहे, शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. अर्थातच या अर्थाचा वाक्प्रचार पाठामध्ये आलेला आहे खूप राबल्यामुळे. मग हे वाक्य या प्रकारे लिहिता येईल, शेतीत खूप राबल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. ई वाक्य आहे, आवाक्याबाहेरचे काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. आता इथे आपल्याला आवाक्याबाहेरचे या अर्थाचा वाक्प्रचार आहे, आटोक्यात नसलेले काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. ई वाक्य आहे, स्वतःच्या तत्वांशी समझोता करणे योग्य नव्हे. अर्थातच समझोता करणे म्हणजेच तडजोड करणे, तर स्वतःच्या तत्वांशी तडजोड करणे योग्य नव्हे. अशा प्रकारे आपण इथे अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठ्यपुस्तकातून पाठातून आपण शोधून काढून ही वाक्ये लिहिलेली आहेत. आता आपण प्रश्न क्रमांक 7 स्वमताचा अभ्यासूया. स्वमतामध्ये अकृती आपल्याला दिलेली आहे. पाठात उल्लेख असलेल्या चिनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. आदर्शवादी मुळगावकर या पाठात लेखक गोविंद तळवलकर यांनी एका चिनी म्हणीचा संदर्भ देऊन मुळगावकरांच्या सामाजिक दृष्टीचे मोठेपण सांगितले आहे. तुम्हाला 30 वर्षांची योजना आखायची असेल तर झाडे लावा आणि 100 वर्षांची योजना करायची असेल तर माणसे तयार करा. या चिनी म्हणीचा अर्थ फार मोठा आहे असे मला वाटते. आपल्याला कोणतीही गोष्ट करायची असेल तर दूरदृष्टिकोन आवश्यक आहे. आपल्या कामाला शाश्वत रूप आले पाहिजे. झाडे लावली तर भविष्यात पर्यावरणाचा समतोल राखला जाईलच, पण माणसाला चांगले आरोग्यही लाभेल. संपत्तीपेक्षाही आपले अस्तित्व टिकवायचे असेल तर समृद्ध पर्यावरणाची गरज आहे. संपत्ती क्षणिक आहे. आज लावलेली झाडे पुढील कित्येक पिढ्यांना सावली, फळे व आरोग्य देतील. निसर्गाचे संवर्धन शाश्वत विकासाचा पाया आहे.
सजीव सृष्टीचे व माणसाचे जगणे निसर्गावरच अवलंबून आहे. माणसाचे अस्तित्व सर्वात महत्त्वाचे आहे. त्यासाठी सोने, नाणे, पैसा साठवून ठेवण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात झाडे लावली तर त्याचा कायमस्वरूपी उपयोग समाजाला होणार आहे. जसे झाडे लावणे महत्त्वाचे आहे, तसेच उत्तम माणूस घडवणे हेही महत्त्वाचे आहे. तो घडला तर कुटुंब व पुढे समाज, देश व जग घडेल. समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी माणूस घडवण्यावर भर दिला पाहिजे, असा या चिनी म्हणीचा अर्थ आहे. आपण आता पुढची कृती पाहूया स्वमताची. आकृती आहे, टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हास वाटते? याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. आदर्शवादी मुळगावकर या पाठात लेखक गोविंद तळवलकर यांनी मुळगावकरांच्या उद्योजकीय गुणवैशिष्ट्याचे वर्णन केले आहे. टेल्कोमध्ये तयार झालेल्या मालमोटारी प्रत्यक्ष चालवण्याचे काम ड्रायव्हर करत असतात. त्यांनाच या गाड्यांचा, त्यातील चांगल्या व वाईट गोष्टींचा अनुभव येत असतो. देशभरातील विविध प्रदेशांतून या मालमोटारी घेऊन ड्रायव्हर हिंडत असतात. कधी जंगलातून प्रवास असतो तर कधी वाळवंटी प्रदेशातून. तसेच उंच सखल प्रदेश, सपाट भूभाग, दलदलीचा प्रदेश, अतिथंडीचा प्रदेश, प्रचंड पाऊस कोसळणारा प्रदेश अशा विविध प्रकारच्या प्रदेशांतून आपली मालमोटार प्रवास करीत असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रदेशांतील वातावरणात मालमोटार कशी चालत असेल, काही अडचणी निर्माण होत असतील का, मोटारीच्या स्वरूपात काही उणिवा राहिल्या असतील का, अशा प्रश्नांची उत्तरे ड्रायव्हरांशी केलेल्या संवादातून मिळायची. या संवादातून मालमोटारींविषयी, त्यातील उणिवांविषयी नेमकी माहिती मिळते. त्यामुळे या उणिवा दूर करून आपली मोटार अधिक निर्दोष बनवता येते. ग्राहकांना अधिक चांगली सेवा देता येते. ग्राहकांचे समाधान झाल्यास कंपनीचीही भरभराट होते. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आपण या पाठाचा स्वाध्याय पूर्ण केला आहे.